P H S शिधापत्रिका धारकांनी दोन महिना शिधा घेतला नाही म्हणून त्यांच्या शिधापत्रिका अन्नधान्य वितरण प्रशासनाने बंद केलेल्या आहेत. येणाऱ्या सणासुदीच्या खास करून गणपती व दसरा दिवाळी सणांच्या पार्श्वभूमीवर P H S शिधापत्रिका प्रशासनाने ज्या बंद केलेल्या आहेत त्या तात्काळ सुरू कराव्यात अशी मागणी भाजप पुणे शहराचे उपाध्यक्ष शाम देशपांडे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. याविषयी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, राज्य कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील तसेच केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी देखील पत्रव्यवहार केला असल्याचं शाम देशपांडे यांनी सांगितले. पुणे शहरामध्ये जवळपास तीस टक्के P H H शिधापत्रिका या कारणास्तव बंद झालेल्या आहेत. ही संख्या मोठी असून या सर्वांची परिस्थिती हलाखीची आहे. तसेच नवीन शिधापत्रिका धारकांनाही तात्काळ या योजनेचा लाभ मिळावा अशी देखील मोठी मागणी आहे. संबंधित अन्नधान्य वितरण अधिकारी मान्य केलेल्या इष्टांक सांभाळण्यासाठी जाणून बुजून दोन महिन्याचा नियम लावून धान्य वितरण बंद करत आहेत. हे टाळण्यासाठी प्रत्येक शहरासाठी P H H कार्डाचा इष्टांक तात्काळ वाढवण्याची गरज आहे असेही देशपांडे यांनी नमूद केलंय. प्रशासनाने तातडीने याची दखल घेऊन दोन महिने शिधा न घेतल्यास तात्काळ P H H शिधापत्रिका बंद करण्याची अट रद्द करावी. त्यामुळे अनेक गोरगरीब नागरिकांना धान्यापासून वंचित राहण्यापासून दिलासा मिळेल असेही देशपांडे यांनी म्हटलं आहे.
पुणे शहरामध्ये प्रायोरिटी हाऊसहोल्ड कार्ड जे आहेत, शासनाने ज्यांचं शहरी भागासाठी एकोणसाठ हजार रुपये उत्पन्न निश्चित केलेलं आहे आणि ग्रामीण भागासाठी चव्वेचाळीस हजार, तर शहरी भागामध्ये अनेक लोकांना दोन महिने रेशनिंग घेतलं नाही, बायोमेट्रिक केलं नाही, ह्या कारणास्तव अन्नधान्य वितरण अधिकारी मनमानी पद्धतीने त्यांना रेशन देणं बंद करतायत आणि ही अत्यंत गंभीर बाब असून मी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ह्या तिघांनाही याचं निवेदन, माननीय चंद्रकांतदादा पाटील ह्या सगळ्यांना याचं आम्ही निवेदन दिलेलं आहे की पुणे शहर धान्य अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांना तात्काळ निर्देश द्यावेत आणि हे जे प्रायोरिटी हाऊसहोल्ड कार्ड त्यांनी बंद केलेले आहेत, दोन महिने धान्य घेतलं नाही म्हणून, ते तात्काळ सुरू करावेत. आणि शासनाने आत्ता परवाच जाहीर केलेले माननीय मुख्यमंत्र्यांनी आनंदाचा शिधा गणपती, दसरा आणि दिवाळीसाठी ते शंभर रुपयामध्ये देणार आहेत, पण त्या शंभर रुपयामध्ये मिळणाऱ्या आनंदाच्या शिधाला हे सर्व P H H कार्डधारक वंचित होणार आहेत. त्यामुळे शासनाने तात्काळ एफ डी ओंना निर्देश देऊन हे P H H card सुरू करावेत आणि त्यांचं जे शासनाकडून मिळणारं मोफत धान्य ते जे बंद झालेलं आहे ते तात्काळ सुरू करावं असं आम्ही मागणं शासनाकडे केलेलं आहे. आणि शासन सकारात्मक त्याच्यावर विचार करून ह्या गोरगरिबांचे सण निश्चितच आनंदाचे होतील त्यासाठी प्रयत्न करतील असा मला विश्वास आहे. नाही, आंदोलन करण्याची गरज नाही भासणार आहे, कारण शासन ह्या विषयात निश्चितच लवचिक भूमिका घेऊन यांना न्याय देईल असा माझा विश्वास आहे.